आणि स्त्रियांनी कोणत्या गोष्टी सिक्रेट ठेवाव्यात चाणक्यांनी हे सांगितलं आहे आयुष्यात अनेक चढउतार येत असतात अनेक संकट येत असतात अनेक प्रश्न असतात अनेक तणाव असतात अशा संकटाच्या वेळी माणूस हातभल होतो पण एखाद्याला वाचनाची किंवा ऐकण्याची सवय असेल तर तो या तणावातून बाहेर येऊ शकतो चाणक्यांनी काही नैतिक शिकवणी दिल्या आहेत नीतिमूल्यांच्या गोष्टी सांगितल्या आहेत जीवन भाष्यही केले आहे त्या अशा प्रसंगात नेहमी कामाला येऊ शकतात माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आचार्य जीवनाच्या प्रत्येक गोष्टींवर प्रकाश टाकलेला आहे नीती मूल्यांपासून धर्मकरणापर्यंत आणि संसारिक गोष्टीपासून ते राजकीय आणि सामाजिक व्यवहारांवरही त्यांनी भाष्य केलं आहे जर एखाद्याने आयुष्यात नैतिकतेच पालन केल्यास कोणत्याही अडचणी येणार नाही त्यामुळे अनेक जण नैतिकतेने वागतात चाणक्य यांनी पुरुष आणि स्त्रियांबाबतही काही गोष्टी सांगितल्या आहेत पुरुष आणि स्त्रियांनी आपली रहस्य कधीच कुणाला सांगू नयेत नाहीतर भविष्यात हानी होऊ शकते असं चाणक्य म्हणतात चाणक्य यांचा हा सल्ला नेमका काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया चरित्र चाणक्यांच्या म्हणण्यानुसार लग्नानंतर स्त्री आणि पुरुषांनी एकमेकांचा सन्मान केला पाहिजे एक दुसऱ्यांच्या उणिवांवर पडदा टाकला पाहिजे घरात वाद झाले तर ते घरातच मिटवले पाहिजे जर पुरुष किंवा स्त्रीने घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगितल्या किंवा जोडीदाराच्या चारित्र्याबाबत सांगितलं तर अडचणी येऊ शकतात वैवाहिक जीवन उद्ध्वस्त होण्याचीही शक्यता अधिक असते कारण ती व्यक्ती या गुपिताचा गैरफायदा घेईल आणि वेळ आल्यावर त्यावरून थट्टाही करू शकते आर्थिक नुकसान चाणक्य यांच्यानुसार जर तुम्हाला आर्थिक नुकसान झालं तर ते कधीच जाहीर करू नका कारण तुम्हाला आर्थिक नुकसान झाल्यावर काही लोक तुमच्या समोर दुःख व्यक्त करतात पण पर वास्तवात त्यांना परकोटीचा आनंद झालेला असेल तुमच्या पाठीमागे ते तुमच्यावर तोंडसुक घेतील समाजात सन्मान कायम राहू द्यायचा असेल तर आर्थिक नुकसानीची चर्चा करू नका नाहीतर लोक तुमच्यापासून दुरावतील अपमान चाणक्य यांच्या म्हणणानुसार जर तुमचा कोणी अपमान केला असेल किंवा तुमच्या काळजाला ठेच पोहोचवली असेल तर ती कुणालाही सांगू नका कारण तुम्ही ज्या व्यक्तीला ही गोष्ट सांगाल ती व्यक्ती तुमच्या बाबत चुकीचा विचार करू शकते त्यामुळे अपमानाच्या बाबत कुणालाही सांगू नका मग ती पत्नी असू द्या किंवा पती असू द्या आजार चाणक्यानी आणखी एक महत्वाची गोष्ट सांगितली ती म्हणजे महिलांना नेहमी आपले आजार लपवण्याची सवय असते अस्वस्थ वाटू लागल्यावरही त्या नवरा किंवा कुटुंबियांसमोर आजाराची माहिती देत नाही स्वतः तणावात राहतात त्यामुळे आरोग्यावर अधिकच परिणाम होतो आजार लपवून ठेवल्याने दीर्घकाळ उपचार न झाल्याने आजार अधिकच बळावतो त्यामुळे केवळ त्रास होत नाही तर अख्ख घर वेठीला वेठी त्यामुळे स्त्री असो कि पुरुष कुणीही आपला आजार कधीच लपवू नये वेळीच वैद्याकडे गेल्यास आजार बरा होतो असं चाणक्य म्हणतात माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा अशाच प्रकारची नवनवीन सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या लाईफ प्रेडिक्टर या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा धन्यवाद